मी तर असं ऐकलंय दरवर्षीपेक्षाही यावर्षी जरा जास्तच थंडी पडणार आहे. मग या थंडीपासून वाचण्याकरिता तुम्ही देखील आत्ताच हे लाडू बनवून ठेवा, कारण हे लाडू खाल्ल्यानंतर तुम्ही थंडीच नाही तर सांधेदुखी, कंबरदुखी आणि इतरही हाडांचे दुखणे चुटकीसरशी विसरून जाणार आहे. बरं, आता तुम्हाला पाकाचंही टेन्शन अजिबात घेण्याची गरज नाहीये, कारण ही कृती तर जास्तच सोपी आहे. अगदी तासाभराचं काम काही मिनिटांमध्ये होणार आहे याची खात्री तर मी आत्ताच देते. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
चला तर मग लगेचच हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवल्या जाणाऱ्या या डिंकाच्या आणि खारीक खोबऱ्याच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी लागणारं पहिले साहित्य बघून घेऊ. हे मी वाटी आणि वजनी असं दोनही प्रमाणात सांगणार आहे. तर सर्वात जास्त प्रमाणात घेतली आहे खारीक आणि खोबरं यांची पावडर, वजनी प्रमाणात तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजेच साडेतीन वाट्या. आता घेऊयात पंधरा ते वीस काजू आणि पंधरा ते वीसच बदाम. यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक केलं तरी देखील चालणार आहे. आता घेऊयात पंपकिन सीड म्हणजेच लाल भोपळ्याचं बी. हे हाडांच्या बळकटीकरिता फारच फायदेशीर असतं. वजनी प्रमाणात तीस ग्रॅम म्हणजेच पाव वाटी आहे. ज्या वाटीने मी खारीक पावडर मोजून घेतली आहे ना त्याच वाटीने इतरही साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता घेऊयात दोन मोठे चमचे अळीव. हे रक्तवाढीकरिता किंवा शरीरातील थकावट दूर करण्याकरिता फायदेशीर असतं. सोबतच घेऊयात दीड ते दोन चमचे खसखस. आता घेतलंय अर्धा वाटी डिंक. हा खाण्याचा डिंक असतो जो हाडांच्या बळकटीकरिता फायदेशीर असतो, शरीराला भरपूर प्रमाणामध्ये ऊर्जा देतो. आता घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव वाटी गोडंबी. यामुळे ना कंबरदुखी दूर होते. डिलिव्हरी झाल्यानंतर महिलांना हे तर आवर्जून खाऊ घातलंच जातं. याची शेंगदाण्यासारखी चव असते, त्यामुळे हे तुम्ही आवर्जून वापरा. आता घेऊयात दीड वाटी बारीक चिरलेला गूळ, साधारण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम. आता घेऊयात एक वाटी उडीद डाळ, वजनी प्रमाणात शंभर ते दीडशे ग्रॅम. याऐवजी तुम्ही गव्हाचे पीठ किंवा मूग डाळ देखील वापरू शकता, पण उडीद डाळ ना तशी खाण्यामध्ये जास्त जात नाही आणि उडीद डाळीमुळे हाडं देखील बळकट होतात, त्यामुळे मी हीच वापरतीये. पाच ते सहा हिरवी वेलची देखील घेतली. आता घेऊयात एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम साजूक तूप. याऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचाही वापर करू शकता. या साहित्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे. लगेचच पुढील कृती करूयात. यातील संपूर्ण साहित्य आपल्याला भाजून घ्यायचंय. त्याकरिताच या ठिकाणी मी जाडबुडाची कढाई गॅसवर गरम होण्याकरिता ठेवली. कढाई गरम झाली की लगेच आपल्याला घेतलेलं तूप थोडं थोडं करून वापरायचंय. सुरुवातीला एक चमचा तूप घातलं. तूप वितळलं गेलं की लगेच यामध्ये घालूयात उडीद डाळ. उडीद डाळ आपण स्वच्छ धुवून किंवा ओल्या फडक्याने पुसून देखील वापरू शकतो. आता ही आपल्याला एकदम कमी गॅसवर सतत हलवत छान अशी खमंग आणि खरपूस भाजून घ्यायची आहे. एकसारखा हलकासा तांबूसर रंग यायला हवा. तुम्ही बघितलंच असेल उडीद डाळ ही थोडीशी चिकट असते इतर डाळींपेक्षा.
त्यामुळेच तो चिकटपणा जो आहे ना तो आपल्या हाडांच्या मजबूतीकरिता फायदेशीर ठरतो. महत्त्वाचं म्हणजे आपल्या जॉईंट्सकरिता. डाळ आपली छान अशी खरपूस भाजून झाली की लगेच एका ताटामध्ये काढून घेऊ. पुन्हा एकदा कढाईमध्ये एक चमचा साजूक तूप घालूयात आणि घेतलेला डिंक थोडा थोडा करत भाजून घेऊया. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा. डिंक अगदी छान असा पॉपकॉर्नसारखा फुलायला हवा, त्यामुळे याला मी सतत हलवत राहतेय जेणेकरून हा एकसारखा संपूर्ण बाजूंनी फुलला जाईल. डिंक घेताना शक्यतो छोट्या आकाराचा घ्यायचा, यामुळे तो पटकन आणि व्यवस्थित फुलला जातो, भाजला जातो. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर तूप जराही न वापरता अगदी पाच सेकंदाकरिता मायक्रोवेव्ह करून घ्या. अगदी छान असा हा डिंक पॉपकॉर्नसारखा फुलून तयार होईल. याच्या वापरामुळे आपले लाडू छान असे खुसखुशीत आणि क्रंची लागतात, सोबतच हाडांना बळकटी देखील येते. डिंक भाजून झाला की लगेच एका ताटामध्ये काढून घेऊ आणि सेम पद्धतीने उरलेलाही डिंक भाजून घेऊ. आता आपला संपूर्ण डिंक भाजून तयार झालेला आहे. सेम पद्धतीने इतरही साहित्य थोडं थोडं करून भाजून घ्यायचे. आता या साहित्यांकरिता तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वापरलं तरी देखील चालणार आहे. या लाडूंमध्ये काजू बदामाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक देखील करू शकता आणि यासोबत तुम्ही इतरही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, जसं की अंजीर, खजूर, काळे मनुके आणि इतरही तेलबिया. इतर साहित्यांचं प्रमाण सेम ठेवून ते तेलबिया आणि ड्रायफ्रूट्स वाढवले तरी देखील इतका काही फरक पडणार नाहीये. लाडू अगदी योग्यच पद्धतीने तयार होतील. ड्रायफ्रूटला छान असे हलकेसे डाग पडले, भाजून झाले की हे देखील एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता या भोपळ्याच्या म्हणजेच पंपकिन सीड देखील भाजून घेऊयात. या सीड्ससोबत तुम्ही सूर्यफुलाच्या बिया, पांढरे तीळ आणि जवस देखील वापरू शकता. जवसामध्ये ओमेगा थ्री असतं जे केसांच्या वाढीकरिता फायदेशीर ठरतं. सध्याला माझ्याकडे उपलब्ध नव्हतं त्यामुळे मी नाही वापरते, पण तुमच्याकडे असेल तर आवर्जून वापरा. या बिया हलक्याशा भाजल्या गेल्या की लगेचच अळीव आणि खसखस देखील घालायची. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांना मायग्रेनचा म्हणजेच डोकेदुखीचा त्रास होतो, त्यांनी या लाडूंमध्ये खसखसीचा वापर आवर्जून करावा. संपूर्ण साहित्य भाजलं गेलं की लगेच एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता सेम कढाईमध्ये जराही तूप न घालता हे खारीक आणि खोबरं पावडर भाजून घेऊयात, कारण ही मी घरीच बनवली आहे आणि ही बनवण्या अगोदर अजिबात खारीक खोबरं उन्हात वाळवलं नव्हतं किंवा गॅसवर भाजून घेतलं नव्हतं. तुम्हाला देखील इतकी छान अशी बारीक खारीक खोबरं पावडर मिक्सरला घरच्या घरी बनवायची असेल तर एक खास ट्रिक मी या अगोदरच्या भागामध्ये शेअर केली आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. तासाभराचं काम फक्त पंधरा मिनिटांमध्ये होईल. हे देखील आपलं हलकंसं एकदम कमी गॅसवर भाजून घेतलं, ते एका ताटामध्ये काढून घेतलं. भाजलेलं साहित्य आपलं छान असं थंड झालंय, एक एक करून दळून घेऊयात. सुरुवातीला ही उडीद डाळ दळते, कारण ही दळायला थोडा जास्त वेळ लागतो.
पण खमंग भाजून घेतलेली असल्यामुळे अजिबात जास्त काही त्रास न देता जराशी पटकनच ही दळली जाते. तुमच्याकडे जर उडीद डाळीचं पीठ असेल तर ते देखील तुम्ही खमंग भाजून लाडूमध्ये वापरू शकता. मी डाळ वापरली आहे, ही वापरणं जास्त मला सोयीस्कर वाटलं. तर बघा, डाळ अगदी जरा वेळच मी मिक्सरला फिरवली तर छान अशी याची पावडर तयार झाली आहे. खमंग भाजलेली असल्यामुळे याची टेस्टही लाडूमध्ये छान येते आणि लाडूला पटकन बाइंडिंग देखील येते. आता तयार झालेली पावडर या खारीक खोबऱ्यावरच काढली तरी देखील चालणार आहे. तर बघा, जास्तही भांड्यांचा पसारा न घालता आणि अगदी कमी वेळामध्ये सोप्या कृतीतून मी हे लाडू बनवतीये, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. आता लगेचच सेम भांड्यामध्ये आपण हा डिंक देखील शक्य तेवढा बारीक दळून घेऊयात. हा आपण तुपामध्ये भाजलेला असल्यामुळे बघा तूप संपूर्ण बाहेर निघालंय आणि आपली या पद्धतीने ओली पावडर तयार झाली. सेम पद्धतीने ड्रायफ्रुट्स देखील भाजून घेऊयात. या ठिकाणी मी इलायची दळून घ्यायची विसरून गेले होते. तुम्ही ज्या वेळेला उडीद डाळ दळताना त्याच वेळेला इलायची देखील घाला, पटकन आणि व्यवस्थित बारीक दळली जाईल. मी नंतर कुटून वापरलेली आहे. आता हे ड्रायफ्रुट्स आपल्याला थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे मी पल्स मोडवर फिरवते. हा ऑप्शन तुमच्या मिक्सरला नसेल तर मिक्सर चालू बंद करा. यामुळे आपल्या ड्रायफ्रुट्समधील तेलही बाहेर निघणार नाही आणि ड्रायफ्रुट्स देखील अगदी छान असे जाडसर दळले जातील, जे लाडू खाताना आणखी जास्त चविष्ट लागतील. हे देखील व्यवस्थित असे दळून झाले, सेम ताटामध्ये काढून घेऊयात. जेवढं साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं होतं तेवढं तर तयार झालंय. आता हे घेतलेलं साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात. यामुळे लाडूंना टेस्ट एकसारखी येईल. छान असं दोन्ही हातांनी व्यवस्थित चोळून चोळून घेतलं तरी देखील चालणार आहे. आता याच लाडूंमध्ये तुम्ही मेथ्यांचा देखील वापर करू शकता, त्या देखील फारच बहुगुणी असतात. फक्त त्या घालताना थोडीशी प्रोसेस वेगळी आहे. त्याची रेसिपी जाणून घ्यायची असेल तर कमेंट्स करून नक्की कळवा. आता आपण पाकाची तयारी करूया. त्याकरिता पुन्हा एकदा कढाईखालील गॅस चालू केला. उरलेलं संपूर्ण तूप मी कढाईमध्ये टाकलंय. आता यामध्ये हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ हा शक्यतो चॉकलेटी रंगाचाच वापरायचा, केशरी गूळ नको, कारण त्यामध्ये साखर मिक्स असते. आता यामध्ये फक्त दोन चमचे पाणी घालायचे. पाणी घातल्यामुळे ना पाक आपला जळणार नाही आणि सोबतच लाडू बांधायला जास्त सोपं पडेल. मिश्रण आपलं पटकन कोरडं होणार नाही. आता गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे आणि हा गूळ सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून हा लवकरात लवकर विरघळेल. कारण आपल्याला या ठिकाणी अजिबात गुळाचा पाक बनवायचा नाहीये, तर गूळ फक्त विरघळून या ठिकाणी वापरायचा आहे. तर बघा, जरा वेळातच गूळ पूर्णतः विरघळला गेलाय आणि याला हलकीशी उकळी फुटायला लागलीये. यावरून लक्षात येतंय आपला गूळ व्यवस्थित शिजला गेलाय.
गूळ व्यवस्थित शिजला गेला की लाडू जास्त काळापर्यंत टिकता आणि मगाशी तुम्ही जे काही दोन चमचे पाणी वापरलं होतं ते देखील पूर्णतः नष्ट होतं. आता गॅस बंद करू आणि तयार झालेला गुळाचा पाक पटकन लगेचच लाडूच्या मिश्रणात ओतून घेऊ. हा गुळाचा पाक खूपच कडकडीत गरम आहे बरं का, त्यामुळे जरा जपूनच हे मिक्स करायचंय. विलायची पूड मी अगोदर घालायचं विसरले होते, त्यामुळे ती आत्ता घातली. आता उलथण्याने हे पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, कारण पाक आपला खूपच गरम आहे. ही कृती आपल्याला जराशी पटापट करायची आहे, कारण आपल्याला हे मिश्रण हलकसं कोमट असतानाच लगेच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. जर मिश्रण जास्त थंड झालं तर लाडू आपल्याला बांधता येत नाही. त्यामुळे जर तुम्ही हे लाडू जास्त प्रमाणात बनवत असाल तर हे मिश्रण तुम्ही अगोदरच संपूर्ण एकाच वेळेला बनवून ठेवू शकता, पण गुळाचा पाक बनवताना तो निम्म्या निम्म्या प्रमाणात बनवावा. यामुळे लाडू बांधायला सोपं पडेल, मिश्रण लवकर सुकणार नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. जरासा हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि लगेचच संपूर्ण मिश्रण छान असं दाबून एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. यामुळे ते थंडही होणार नाही आणि लवकर सुकणारही नाही. अगदी शेवटचाही लाडू अगदी व्यवस्थित असा बांधता येईल. जरीही आता तुमच्याकडनं व्यवस्थित आणि पटापट लाडू बांधले गेले नाही तरी देखील एक छोटीशी टिप्स तुम्हाला मी सांगतेच. पण त्यापूर्वी हे मिश्रण गरम गरम आहे तर पटकन तुम्हाला लाडू बांधून दाखवते. बघा किती सहजतेने आणि अगदी हलक्या हाताने लाडू बांधले गेले तरी देखील किती छान असे हे गोल गरगरीत वळले जात आहेत. आणि सध्याला थंडीच असल्यामुळे जरी हे मिश्रण हलकंसं कोमट असलं तरी देखील तेवढी तर उष्णता सोसू शकतो. तर बघा अतिशय परफेक्ट असं आपल्या या लाडूला टेक्स्चर आलेलं आहे आणि मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालाय. यामध्ये घातलेलं संपूर्ण साहित्य भाजून घेतलेलं असल्यामुळे मस्त असा लाडू खमंग आणि खुसखुशीत होतो. आणि एवढी सारी जिन्नस घातलेली आहेत, त्या जिन्नसांचे फायदे देखील मी तुम्हाला सांगितलेले असल्यामुळे आता पौष्टिकता तर भरभरून आहे. त्यामुळे या वर्षीच्या थंडीकरिता तुम्ही माझ्या या पद्धतीने खारीक खोबऱ्याचे म्हणजेच हे डिंकाचे लाडू नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला डिंकाचे लाडू जास्त आवडतात की मेथीचे हे मला कमेंट्स करून देखील नक्की कळवा. तर बघा आपला हा दुसराही लाडू अगदी सहजरित्या बांधून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला मगाशीची जी ट्रिक होती ना ती सांगते. जर हे लाडू तुमच्याकडून पटापट बांधले गेले नाही तरी देखील आता चिंता करायची नाही. हेच मिश्रण ना पुन्हा एकदा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यामुळे त्याला पुन्हा एकदा जर अशी उष्णता मिळते, तूप सुटल्यासारखं होतं आणि लाडू अगदी सहजतेने पटापट बांधता येतात. घेतलेल्या या साहित्यांमध्ये अचूक एक किलोचे आणि नगाने मोजले तर परफेक्ट पंचवीस नग लाडू तयार होतात. मध्यम साईजचे आहेत कारण हे लाडू फार उष्ण असतात, त्यामुळे छोटे छोटेसेच लाडू बांधायचे, ज्यामुळे शरीराला देखील हे बाधणार नाहीत. तर बघा आपला हा लाडू काय मस्त असा गोल गरगरीत झालेला आहे आणि फोडूनही दाखवते किती छान खुसखुशीत आहे, पटकन फुटला गेलाय.
टेक्स्चरही अगदी परफेक्ट दाणेदार आलंय. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि खारीक खोबरं घरीच कसं दळायचं याची रेसिपी मागील भागामध्ये नक्की बघा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.